नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की RRB म्हणजेच Railway Recruitment Board, याच्यामध्ये जवळजवळ 32,000च्या वेकेन्सी येणार आहेत. मित्रांनो, या वेकेन्सी कन्फर्म नाही आहेत, म्हणजे कन्फर्म येणार आहेत हे आहे, परंतु 32,000 नाही आहेत, याच्यापेक्षाही जास्त वेकेन्सी वाढू शकतात. कारण की जवळजवळ 4 ते 5 वर्ष झाले या ग्रुप डीच्या ज्या वेकेन्सी आहेत त्या अजूनपर्यंत आपल्या भारतामध्ये आलेल्या नाही, त्याच्यामुळे ह्या वेकेन्सी अजूनही जास्त वाढू शकतात. ह्या ज्या वेकेन्सी आहेत मित्रांनो, याचे जे काही फॉर्म आहेत ते लवकरात लवकर आपल्या इथे स्टार्ट होणार आहेत आणि त्याची जी एक्झाम, आपली जी एक्झाम असे आहे ती यावर्षी म्हणजे 2025मध्ये तीसुद्धा आपली मे जूनच्या आसपास पार पडू शकते. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला कायच बघायचं आहे, तर आपली जी एक्झाम डेट आहे ती कधी असणार आहे, त्याच्यानंतर वॅकन्सी किती आहेत, त्याच्यानंतर ह्याची जी परीक्षा आहे म्हणजे तुमचं स्वरूप कसं असणार आहे ते पूर्णपणे स्वरूप पाहायचं आहे. त्याच्यानंतर स्वरूप पाहून झाल्यानंतर यामध्ये फिजिकल आहे तर कसं आहे आणि हे कसं पार पडणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा पूर्णपणे आढावा आपल्याला या व्हिडिओमधून आज घ्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, SSC GD अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता. तर मित्रांनो, सुरुवात आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तो Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर मित्रांनो, आपली ही जी एक्झाम आहे ही एक्झाम 4 टप्प्यामध्ये पार पडणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय होणार आहे, पहिली म्हणजे CBT computer based test तुमची होणार आहे, 100 मार्कची असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला पुढे सांगेन कशा प्रकारे काय आहे ते. त्यानंतर फिजिकल होणार आहे आपलं, फिजिकलसुद्धा मी तुम्हाला पुढे सांगेन. नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, याच्याबद्दल सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे की ग्रुप डीच्या पदांसाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत ते आपल्याला आधीच काढून ठेवावे लागतील, तरच तुम्ही जेव्हा फॉर्म भरताय त्यावेळी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी इझी जातील. आणि त्याच्यानंतर मेडिकल टेस्ट असणार आहे. मेडिकल टेस्टच्या वेळी मित्रांनो सिम्पल बाकी जे काय आपण मेडिकल देतो म्हणजे पोलीसचा असू द्या, आर्मीचा असू द्या, SSC GDचा असू द्या, त्याचप्रमाणे आपलं मेडिकल जे आहे ते होणार आहे. तर सर्वात प्रथम पाहूयात मित्रांनो की जी आपली CBT असणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे, याच्यामध्ये 4 सब्जेक्ट आपण घेऊयात. 4 सब्जेक्टमध्ये सामान्य ज्ञान, गणित, त्याच्यानंतर सामान्य बुद्धी, नंतर सामान्य जागरूक आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे 4 सब्जेक्ट असणार आहे. हे पूर्णपणे बेस करतो असणार आहे मित्रांनो. तर आपलं जे 8वी ते 10वीचं जे काय तुमचं मॅथ्स असेल, तुमचं सायन्स असेल, तुमचं जे काही विषय असतील त्याच्याच डिपेंड आपली ही एक्झाम असणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर जवळजवळ मित्रांनो 100 मार्कची एक्झाम असणार आहे. प्रत्येक विषयासाठी 25-25 डिवायडेशन केलेलं आहे. या प्रकारे तुम्हाला मार्क मागे पुढे दिले जातील. त्याच्यानंतर फिजिकलचा विचार करूया मित्रांनो. फिजिकल तुम्हाला काय होणार आहे तर मुलांसाठी आणि मुलींसाठी वेगवेगळे फिजिकल असणार आहे. याच्यामध्ये मुलांसाठी 2 टप्प्यामध्ये फिजिकल असणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये पहिला टप्पा असा असणार आहे की तुम्हाला 1000 मीटर म्हणजेच 1 किलोमीटर तुम्हाला 4 मिनिट 15 सेकंदामध्ये जायचं आहे 1 किलोमीटर, आणि मुलींसाठी 1000 मीटर म्हणजे 1 किलोमीटर 5 मिनिट 40 सेकंदमध्ये जायचं आहे. हा पहिला टप्पा झाला. सेकंड टप्पा काय असणार आहे मित्रांनो की तुम्हाला वजन उचलून म्हणजे 35 किलो, मुलांसाठी 35 किलो वजन उचलून तुम्हाला 2 मिनिटात 100 मीटरपर्यंत जायचं आहे. जाऊ शकता का जाऊ शकता, प्रॅक्टिस केली तर जाऊ शकता. आणि मुलींसाठी 20 किलोग्रॅम वजन उचलून 2 मिनिटात 100 मीटर जायचं आहे मित्रांनो. हे तुमचं फिजिकल असणार आहे मित्रांनो. तर या दोन गोष्टी तुमच्या झाल्यानंतर तुमचं जे काही ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये सिम्पल तुम्हाला माहिती आहे, डोमासाईल सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे, ते आत्ताच काढून घ्या. भरपूर अशा भरत्या 2025मध्ये मित्रांनो येणार आहेत. पोलीस भरती आपलीसुद्धा येणार आहे, आर्मी भरती ऑलरेडी आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ आहेत, इथून पुढे सुद्धा भरपूर व्हिडिओ येणार आहेत. अक्षरशः एवढ्या भरत्या येत आहेत की मला रोज व्हिडिओ टाकायला त्या भरत्या पुरत नाही आहेत. म्हणजे थोडक्यात रोज जरी 3-3 व्हिडिओ जरी टाकले मित्रांनो तरी भरत्या पुरणार नाहीत, एवढ्या भरत्या येत आहेत सध्या. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपला इन्स्टा सुद्धा फॉलो करायचा आहे, तिथेही एक्स्ट्रा भरत्या टाकल्या जातात. आपले जे काही वेबसाईट आहेत त्याचे वेबसाईटचे आपले व्हॉट्सअप ग्रुप आहेत ते सुद्धा जॉईन करायचे आहेत. ज्या महानगरपालिकेच्या भरत्या असतात, ज्या आपल्या त्याच्यानंतर ज्या मिनिमम म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये भरत्या चालतात त्या भरत्या मित्रांनो त्याच ग्रुपवरती आपल्या येत असतात, तिथे सुद्धा तुम्हाला तुमचा नंबर लागू शकतो. आणि त्याच्यानंतर आपलं मेडिकल नॉर्मल होणार आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही पार केल्यानंतर मित्रांनो सिम्पल तुम्ही ग्रुप डीची भरती देऊ शकणार आहात. याचे फॉर्म जसेही सुरू होतील तसंच तुम्हाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येऊन जाईल मित्रांनो. सिम्पल त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बाजूला बेल आयकॉन प्रेस करायची आहे. मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.